नमस्कार मित्रांनो, मी कुलदीप ठाकरे. आज आपण जाणून घेणार आहोत की मुर्गी पालनाचा फायदा आणि त्याचं महत्त्व. त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या.
भारत हा कृषीप्रधान देश आहे. येथील लोक शेती आणि पशुपालन करून आपला उदरनिर्वाह करतात. आजकाल अधिक लोक पशुपालनाकडे वळत आहेत, ज्यात कुक्कुटपालन हा देखील एक चांगला व्यवसाय मानला जातो. पूर्वी प्राचीन काळी लोक गाय, म्हैस, मेंढ्या इत्यादी प्राणी पाळायचे आणि त्यातून नफा मिळवायचे. पण आजच्या काळात देशी कोंबडी पालन हा देखील एक न नवीन व्यवसाय बनला आहे, जो व्यक्तीला अतिरिक्त उत्पन्नाचा स्रोत प्रदान करतो. यामध्ये कमी खर्चात जास्त नफा मिळवता येतो, परंतु सर्व काही तुमच्या मेहनतीवर आणि समर्पणावर अवलंबून असते, कारण त्यांच्यामध्ये संसर्गाचा रो धोका खूप जास्त आहे. म्हणून तुम्ही त्याची श शक्य तितकी कठोर आणि चांगली काळजी घेतली पाहिजे, यातून अधिक फायदा होईल. भारतात कुक्कुटपालन व्यवसायाचा व्याप दिवसेंदिवस वाढत आहे. अंडी उत्पादन उत्पादनात आपला देश आहे तिसरा आहे आणि मांस उत्पादनात पाचवा क्रमांक लागतो. ग्रामीण भागात कमी पातळीवर कुक्कुटपालन व्यवसाय करून जास्तीत जास्त नफा मिळवता येतो. कुक्कुटपालन व्यवसाय मुख्यतः अंडी आणि मांस उत्पादनासाठी केला जातो, कारण कोंबडींची अंडी आणि मांस मानवी पोषणासाठी सर्वात आवश्यक घटक आहे. प्रथिने खूप मोठ्या प्रमाणात आढळतात त्यामध्ये. यासोबतच कोंबड्यांच्या खता खताने शेतही सुपीक करता येते, कारण एका गाईच्या शेणखताने शेत सुपीक बनवता येते, जसे चाळीस कोंबड्यांच्या खताने शेत सुपीक बनवता येते. कुक्कुटपालन करताना पिल्ल्यांच्या योग्य प्रजाती, काळजी, पौष्टिक आहार, रोग टाळण्यासाठी लसीकरण आणि स्वच्छता, साफसफाई योग्य प्रकारे केली तर चांगले उत्पन्न मिळू शकते. धन्यवाद.